टिश्यू कल्चरचा सीड प्रोडक्शन युनिट आहे, पोटॅटो सीड प्रोडक्शन युनिट, याला एरोपोनिक म्हणतात. सर्वप्रथम टिश्यू कल्चर लॅबोरेटरीमध्ये सर्वोत्कृष्ट पोटॅटो ज्यांचे आलूचे रोपं यांचं टिश्यू कल्चर केलं जातं. रोगमुक्त याचा पहिल्या व्हायरस इंडेक्सिंग होतं, मग रोगमुक्त रोपांचंच टिश्यू कल्चर होतं. ते टिश्यू कल्चरचे रोपं प्रायमरी हार्डनिंग आधी केलं जातं त्यांचं. ती रोपं नंतर इथे लावली जातात एरोपोनिक युनिटमध्ये. आणि इथे सॉईललेस, हे सर्व सॉईललेस आहे. याच्यामध्ये थेट पाणी आणि न्यूट्रियंट्स हवेवर, हवा आणि पाण्याचे मिश्रण, ज्याला फॉगर्स म्हणतात किंवा मिस्टिंग, याच्या पद्धतीने दिलं जातं. त्याच्यापासून हे एअर आलू घेतले जातात. याला आलू ट्यूबर्स किंवा एअर आलू म्हणतात. हे एअर आलू मग आपण सॉईललेसमध्ये परत एकदा याचं प्रोडक्शन घेतो, सॉईललेसमध्ये लावून आपल्या कंपनीमध्ये. आणि ते जे आलेले आहे ते नंतर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला आपण देतो. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग हे जमिनीमध्ये लावतात, मग त्याच्यापासून जे उत्पादन येतं त्याला G1 म्हणतात, म्हणजे जनरेशन 1. आणि असं 3 जनरेशनपर्यंत आपण करतो आणि तिसरं जनरेशन हे शेतकऱ्याला मग बियाणं म्हणून आपण देतो. एका एका एकराला 10 ते 11 टन मिळतं एकरी आणि त्याला बियाणं लागतं 800 ते 900 किलो एकरी.